की नरेंद्र मोदीला गोळ्या घालून ठार मारला पाहिजे या भाषेत बोललो.
हो ना, ते बोलण्याचं झालं त्याचं ठीक आहे नरेंद्र मोदीचं,
हा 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 नाही, त्याच्या घरात सुद्धा नाही. आता काय आहे की हा विषय नाही, आता आपण त्याच्याविषयी स्वतंत्र चर्चा.
पण हे बाळासाहेबाच्या बद्दल सांगा. बाळा, तुम्ही आंबेडकरांना मानता, त्याचं रक्त
हा हा
साहेब मेन मुद्दे आहे ना
नातू,
हा हा
साहेब, साहेबच्या मुळे तेवढा बोला फक्त, बाकी ना सांगू.
मा मी म्हणतो तेवढं सांगा.
डॉक्टर आंबेडकर सारा कार्यच माझ्या डॉक्टर आंबेडकरांना बाबासाहेबांना धरून आहे.
बाळासाहेबाच्या म्हणजे हा, मग तुम्ही एवढं जर बाबासाहेबाला मानता, त्याच्या नातवाले फालतू नातू नाही मानलं पाहिजे असं नाही, पण असं लिहिणं त्याच्याबद्दल डायरेक्ट काय आर एस एसचा फालतू पोचलेला आहे.
नाही मानू शक मानलं पाहिजे असं नाही ना. हा हा दुसरं काय ठरलेलं आहे ना तिथे गणित अको अकोल्याचं
म्हणजे उद्या जर कोणी काँग्रेसच्या विरोधात राहिलं तर तो आर एस एस वाला.
नाही, असं नाही.
मग
मी मी तसा पुरोगामी आहे. मी कोणी राजकीय पक्षाचा आणि माझ्या
नाही, पण अशा शब्दात डायरेक्ट बाळासाहेबाच्या विरुद्ध बोलणं हा
आपण त्याच्याविषयी आपण पण त्याच्याविषयी स्वतंत्र भेटू, चर्चासत्र घेऊ.
स्वतंत्र नाही. तुम्हाला आज सांगाच लागते ते.
काय
बाळासाहेबाले तुम्ही एवढं खराब अशा इकरी शब्दात लिहावं काय नातवाले?
माझ्यापेक्षा खूप लहान आहे तो.
आम्ही तर त्या पक्षातही नाही,
हो,
पक्षातही त्यांच्या नाही, पण बाळासाहेब बाबासाहेबाचे नातू आहे.
आता मला काय नाही, आता आपल्याला नाही नाही सध्या काय
एवढ्या मोठ्या आठवले बीजेपीत राहूनही तो म्हणते की ते ना आदरणीय आहे. एकदम आर एस एसशी नाता जोडणं योग्य आहे काय?
बिलकुल आहे जोडलं नाही तर काय हे काय चालू आहे अकोला जिल्ह्यामध्ये तीस वर्ष
असं म्हणजे हिदायत पटेल लिहा ना निवडून, बीजेपीला पाळायचं असलं तर हिदायत पटेल आणा, काँग्रेसला आणा.
मी
काँग्रेसही काय आहे शेवटी पंडित नेहरूचा पक्ष, तो कोण आहे तर? हा, ते पुरोगामी आहेत का?
ती जाऊ दे, मी काही काँग्रेसचा मी काँग्रेसचा नाही, मी काँग्रेसला सुद्धा जाहीरपणे
हो ना, मग कोणाला द्यायचं असे शब्द हे तुम्ही काय लिहिलं याच्यात? हे शब्द योग्य आहेत काय?
मी काय नाही, आता त्याच्यावर आपल्याला चर्चा करा, हे नंतर करू आपण. मी आता नाही, मला अकरा इथे तीन वाजता
नाही नाही, याचं मग तुम्ही हे लेखीवर पाठवलेलं आहे, योग्य आहे काय?
होय होय पाठवलं, मान्य आहे ना, मीच पाठवलं ना ते
हा, अरे तुम्हाला तर आम्हाला डोळे मारायच्या लायकीचे आहे तुम्ही. धरावा चष्मा.
करा ना.
हा हा, घ्यावा ते बाळासाहेब, बाळासाहेब बस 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 बस, तुम्ही नका, तुम्ही नका, बस तुम्ही नका.
म्हातारा साहेब
हा,
कोण झाली? चल साहेब,
बाळासाहेब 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 बस बस, थोडं तुम्ही थोडं ठाण्यात नेतो, ठाण्यात चल माझं
उठलो उठ,
थोडा आहे,
काय जोडा बा
चल ते शूटिंग चालू आहे. चष्मा
चष्मा आहे त्याला, उठलो.
बाहेर हा नाही नाही नाही, तो अरे शकता म्हणते बाळासाहेब पटणारच नाही आपल्याला ठाण्यात. तुम्ही
बाळासाहेब
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
मला दिसत नाही काही.
चष्मा म्हणशील का तो अधिक डोळा
घ्या ना,
हा
काय हरकत नाही ना. हे चष्मा तर दूध आता लावू दे, मला दिसत नाही ना.
बाहेर
महाराज मार, चला महाराज.
असेच वंचित बहुजन आघाडीचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा या चॅनलला.